हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगितलं मॉर्निंगचे 5, 5:15 वाजलेले आहेत. सगळ्यांना शुभ सकाळ म्हणे. बघू शकता खिडकीतनं आणखीन बाहेर अंधार आहे, म्हणजे मी आणखीन दार गेट काही काढलेलं नाही आहे. अगोदरचा या व्हिडिओचा म्हणजे पहिला पार्ट तुम्हाला आलेला आहे, तो व्हिडिओ नाही बघितला आताही बघू शकता, म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल की काय झालेलं आहे. म्हणजे आज आहे सत्यनारायण, म्हणजे घरी सत्यनारायण करायचं आहे, तर तीच तयारी इकडं सुरू आहे. तर पूर्ण घरचं झाडणं पुसणं, जीही क्लिनिंगची कामं होती ती मी सकाळी लवकर उठून केलेली आहे. म्हणजे 4 वाजता मी उठलेले आहे, 4:30 वाजेपर्यंत म्हणजे ही सगळी कामं आवरली. 5 वाजेपर्यंत माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि अगोदर मी इकडं करत आहे आता प्रसाद. बाकीचे आणखीन कोणीही उठलेले नाहीत, मी उठून माझ्या कामात लागलेले आहे, कारण छोटी मोठी कामं खूप सारी होऊन जातात. म्हणजे अगोदर मला प्रसाद करायचा आहे, मग त्यानंतर रोजची देवपूजा, मग सत्यनारायण पूजन मला मांडायचं आहे. म्हणजे ब्राह्मण देवता थोडंसं लवकर येणार आहे, त्यांनी 6चं टायमिंग दिलेलं आहे. म्हणत होते दुसऱ्या ठिकाणी त्यांना सत्यनारायणाची कथा करायला जायची आहे. म्हणजे आता श्रावण महिना चालू आहे, तर प्रत्येकांच्या घरामध्ये आता सत्यनारायण वगैरे होत आहे, त्यामुळे त्यांना तिकडं पण जायचं आहे. तेच म्हणत होते की थोडंसं लवकर तुम्ही सगळं आवरा, 6 वाजेपर्यंत पूजा वगैरे झाली पाहिजे तुमची, म्हणजे 6 वाजता ते घरी येणार आहेत. तोपर्यंत माझं सगळं आवरलेलं पण आहे आता, म्हणजे फक्त मी प्रसाद करून घेते आणि रोजची देवपूजा करून घेते. त्यानंतर स्वयंपाक पाणी जे आहे ते मी नंतर करणार आहे. स्वयंपाकामध्ये आज फक्त वरण भात आणि गव्हाची खीर मी बनवणार आहे. म्हणजे किती जणांचा स्वयंपाक बनत आहे तर 30 ते 40 जणांचा स्वयंपाक बनवणार आहे. त्या हिशोबाने सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे. म्हणजे गव्हाची खीर वगैरे सगळं आणायला लावलेलं आहे मी कालच. आणि वरण भात म्हणजे आता चपाती भाजी बनवेन तर होणार नाही, कारण मदतीला कोणी नाही. मी सांगितलेले, पूजाला सांगितलेले, वेदिकाला सांगितलेलं आहे, परत ननंदबाई पण येणार आहेत, पण ते इतक्या लवकर येणार नाही, तोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे होईल. त्या हिशोब मी विचार केला की आता यांच्या सगळ्यांचा वेट करेन तर सगळे येतील, पण नंतर येतील, पण स्वयंपाक तरी मला अगोदर करायचा आहे. परत ती जीही घरची कामं आहेत ते पण मला करायचं आहे, सगळ्यांचं ना खाणं पिणं ते पण मला बघायचं आहे. म्हणजे आज नाश्त्यामध्ये मी फक्त पोहे बनवणार आहे, बाकीचं झंझट मी काही करणार नाही, कारण आज खूप कामाचा लोड आहे. तर इकडं प्रसाद कशा पद्धतीने बनवत आहे सत्यनारायणाचा, तर अगोदर मी तुपात रवा भाजलेला आहे, त्यानंतर थोडंसं पाणी आणि साखर ठेवलेली, म्हणजे एकदम शिऱ्यासारखं आपल्याला हे करायचं नाही आहे. थोडीशी साखर विरघळली की त्यामध्ये हे रवा टाकला, मी छान मिक्स केलेला आहे. आणि फक्त मिक्स करायचं, आपल्याला शिजवायचं वगैरे नाही, म्हणजे शिऱ्यासारखं शिजवायचं नाही, याला फक्त मिक्स करायचं आहे. तर सत्यनारायणाचा प्रसाद मी बनवून ठेवलेला आहे. आणि आता इकडं सगळ्यांसाठी चहा बनत आहे, म्हणजे बाकीचे उठलेले आहेत, कोणाची आंघोळ होत आहे, कोणी ब्रश करत आहे, सगळ्यांचं चालू आहे. तर इकडं तोपर्यंत मी चहा ठेवलेला आहे. तर कालपासनं जे अगोदरचं दूध येत होतं ना, म्हणजे गावाकडून यायचं हे दूध, तर काही दिवस बंद झालेलं होतं, त्यांची म्हैस दूध देत नव्हती, पण आता परत ते दूध द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे 3 महिने गॅप झालेला आहे, दुसरीकडे मी लावलेलं होतं, पण ते दूध तितकं व्यवस्थित आलं नाही, साय व्यवस्थित येत नव्हती ना, चहा त्याचा तितका छान लागत होता, कारण एक सवय पण झालेली होती आम्हाला. छान दूध घट्ट येतं गावाकडून, पण इथं जे दूध घेत होतो 2-3 महिने ते व्यवस्थित आलं नाही आहे, त्यामुळे तूप पण आहे आता घरामध्ये. पण आता हे दूध परत येत आहे कालपासून, तर तेच दूध मी ठेवलेलं आहे. दूध गरम केलं, चहा बनत ठेवलं आहे. जोपर्यंत की चहा बनत आहे कमी गॅस करून मी ठेवलेला आहे, कारण आता एकच काम मी हातात धरून बसले तर खरंच माझी कामं कुठलीही वेळेत होणार नाही, कारण आज खूप जास्त कामाचा लोड आहे. सगळी कामं वेळेत करायची आहेत, म्हणजे 1 वाजेपर्यंत सत्यनारायणाची पूजा, कथा, आरती हे सगळी झाली पाहिजे. परत स्वयंपाक पण झाला पाहिजे. 30 ते 40 लोकांचा स्वयंपाक बनवायचा जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे थोडंसं लवकर मला ही सगळी कामं आवरायची आहेत. म्हणजे 1 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक झाला पाहिजे. वातावरण बघू शकता, रिमझिम पाऊस सुरूच आहे. तर बाहेरची कामं आणखीन माझी झालेली नाहीत, म्हणजे आतमधली सगळी कामं मी आवरली, फक्त राहिलेलं आहे अंगणाची साफसफाई आणि पोर्स धुणं. तर अगोदर मी बोरवेल चालू करून पूर्ण धुवून घेतलेलं आहे पोरचं. झाडांना पण पाणी द्यायची आता गरज नाही, सगळ्या कुंड्यामध्ये पाणी भरलेलंच आहे, कारण जोरदार पाऊस सुरूच आहे. आता थोडंसं पाऊस थांबलेलं आहे, पण नंतर खूप जोरदार पाऊस होता. इकडे पाऊस खूप आहे, म्हणजे 3-4 दिवस झाला पाऊस आहे. सगळ्या नद्या नाल्या भरून आलेले, तितका पाऊस आहे की वैताग आला आहे पावसाचा. तर आता मी सगळं धुवून घेतलेलं आहे. शेरूना चिखल लावायचं काम करतच असतो दिवसभर, कारण समोर रोड नाही आहे. कोणी येऊ दे, शेरू येऊ दे किंवा आम्ही येऊ दे, खूप चिखल होत आहे. धुवून घेतलेलं आहे स्वच्छ, वायपरनं पूर्ण पाणी ओढून घेतलं, कारण निसरंडा खूप होत आहे. इथे एक तर चिखल आणि त्यामध्ये पाणी, खूप निसरंडा होतो, त्यामुळे पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. पांढरी रांगोळी डब्यातली संपलेली आहे, ती पण मला काढून घ्यायची आहे. म्हणजे अधूनमधून ही पण छोटी मोठी कामं होतच असतात, यामध्ये वेळ लागतो. पण पांढरी रांगोळी संपलेली आहे डब्यातली आणि इथं पण नाही आहे कवरमध्ये, फक्त कलरचीच होती. तर मी आज रांगोळी एकदम छोटीशी काढली, कारण वातावरण तर बिघडलेलं आहेच, तरी पण रांगोळी थोडीशी सणावारा दिवशी स्पेशल काढली, छान काढली, छान वाटतं. पण रांगोळी डब्यातली पांढरी संपली, सगळ्या कलरची आहे, तर मग छोटीशीच रांगोळी काढली आणि खूप सारा कलर भरलेला आहे. मग त्यानंतर पुढच्या कामाला मी सुरुवात करणार आहे, म्हणजे सत्यनारायणाची पूजा मांडून ठेवायची आहे, कारण ब्राह्मण देवता आल्यानंतर घाई गडबड खूप करणार आहेत. म्हणून विचार केलं की जिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे तिथं थोडंफार तयारी करून ठेवायची, म्हणजे आल्यानंतर जे बाकीचं पूजन आहे ते करतील. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने कलरफुल रांगोळी मी काढलेली आहे. परत ऊस जे आहेत ना इथं तुळशीपाशी आणून ठेवलेले आहेत, ते पण घ्यायचे आहेत. म्हणजे दिनेशने ते बुडासहित आणलेला आहे. मी म्हणलेलं होतं की ज्वारीची धाटं घेऊन ये, पण ऊस आणलेले खूप खूप मोठे आणि जाड आहेत आणि त्याला चिखल पण खूप सारा आहे, तर ते कट करून घ्यायचं आहे. तर नंतर घेणार आहे. अगोदर मी आलेली आहे इकडच्या रूममध्ये, म्हणजे पूर्ण घरात झाडून झालेलं आहे, इकडं मात्र राहिलं कारण मुलं झोपलेली होती, नंतर उठली ते, तर मुलं नंतर करूया. तर आता इकडे मी फरशी पुसून घेते या रूममध्ये, बाकीचं सगळं आवरलेलं आहे. अंगणाची साफसफाई, परत रांगोळी काढून ही सगळी कामं मी आवरून घेतलेली आहे. इकडलं इकडं साफसफाई झाली म्हणजे जेही जेवणाचा कार्यक्रम आहे मी इकडच्या रूममध्येच ठेवणार आहे. बाहेर पण पाऊस चालू आहे, हॉलमध्येही तितकं म्हणजे सगळे येणार जाणार एकदम वाटत होतं, म्हणून म्हणलं या रूममध्ये सगळं जेवणा खाण्याची व्यवस्था करायची, स्वयंपाक जेही बनेल सगळे इकडं आणून ठेवणार आहे आणि इकडं सगळ्यांना मी जेवायला वाढणार आहे. तर झालेल्या इकडच्या रूमची ही साफसफाई, फॅन ऑन केलेला आहे, कारण आता रिमझिम पाऊस परत सुरू झालेला आहे. खरंच पाऊस ना खरंच खूप डोक्यात बसलेला आहे. आता एकतर मुगाच्या राशी वगैरे होत आहेत शेतामध्ये, जसं की आई म्हणत आहे की खूप सारं मूग आम्ही घातलेलं आहे, पण ती रासच व्यवस्थित करू देत नाही, दररोज पाऊस येत आहे आणि मूग एकदम नाजूक असतं, त्या म्हणजे झाडाला जी शेंगा असतात ना त्यालाच तिथं मोडं येत आहेत, असं झालेले आहे. म्हणजे पाऊस थांबत नाही आहे. बघू शकता इकडं पाऊस चालूच आहे. तर फरशी वगैरे पुसून झालेली आहे. आता आलेली मी बाहेर आणि इळा कुऱ्हाड मला काही भेटत नव्हतं, बाबा कुठे ठेवलेत काय माहिती. तर जे सूर्य आहे ना मोठ्या आकाराची ते मी घेतलेले आहे आणि त्यानं या ऊसाचे बुडं मी तोडलेले आहेत. म्हणजे खूप चिखल होतं त्याला आणि जे जितके पाहिजे तितके मी छोटे छोटे ऊसं करून घेतलेले आहे तिथं, कारण मी देवाऱ्यावरती म्हणजे देवाऱ्याजवळ जिथं चौरंग मी ठेवलेलं आहे साईडला तिथंच मी सत्यनारायण पूजन करणार आहे. जेव्हा मी गेल्या वेळेस सत्यनारायण पूजन मांडलेलं होतं तर इकडच्या रूममध्ये मी मांडलेलं होतं, कारण किचनमध्ये तितका स्पेस नाही आहे आणि तिथं पूजा वगैरे करायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि ब्राह्मण देवता आणि घरचा एखादी व्यक्ती म्हणजे दोघंजण तिथं बसण्यासाठी तितका स्पेस नाही, हा विचार करून मी तिकडच्या रूममध्ये केलेलं होतं. पण यावेळेस मी इथंच करणार आहे. म्हणजे मला माझ्या जरा खूप होत आहेत, म्हणजे जी लागलेली पूजेची सामग्री जी लागतं नेऊन देणं, परत इकडे येणं, परत किचनमध्ये बघणं, यामध्ये ना म्हणजे माझे जरा खूप होत आहेत, लक्ष इकडं थोडंसं तिकडं थोडंसं असं होतं आहे, माझी धावपळ होत आहे. म्हणून मी विचार केला की यावेळेस इथंच पूजा मांडायची. तर सगळी तयारी झालेली आहे. आता अगोदर मी इकडं खीर बनवत ठेवते, म्हणजे हे गव्हाची खीर जी आहे ना शिजाय थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून इकडे 1 किलो म्हणजे 1.5 किलो मी हे गहू आणायला लावत खिरीचे आणि यामधले 1 किलो मी गहू घेतले फटकले, म्हणजे छानच आहे, त्यामध्ये काही नाही, छान व्यवस्थित आहेत. खपली गव्हाची खीर हे बनवलेलीच भेटत आहे आजकाल. अगोदर आम्ही जेव्हाही खीर बनवायचे ना घरी सडून बनवायचं, कारण गावाकडे सगळी व्यवस्था असायची, उकळ वगैरे राहायचं, पण इकडं काही उकळं हे ते काही नाही आहे. पण हे पण झालं ना आता की सगळं <laughs> भेटत आहे. तर 1.5 किलो मी गहू आणायला लावलेत आणि यामधले 1 किलो गहू मी इकडं कुकरला लावलेले आहेत. म्हणजे गहू धुवून घेतले आणि गव्हाच्या बरोबर पाणी टाकलेलं आहे आणि इकडे शिजत ठेवलेलं आहे. आणि जे अर्धा किलो गहू आहे ते मी नंतर शिजवून घेणार आहे. म्हणजे 1.5 किलो गव्हाची पूर्ण खीर बनणार आहे, कारण मी जसं म्हटलं तुम्हाला 30 ते 40 जणांचा स्वयंपाक बनत आहे. इकडे बघू शकता सत्यनारायणाचा प्रसाद बनलेला आहे, एका वेगळ्या भांड्यात मी काढून घेतलं आणि साईडला ठेवून देते. आणि पंचामृत पण मला करायचं आहे, म्हणजे ही छोटी मोठी कामं जी आहेत ना ते अगोदर मी करून घेणार आहे, मग रोजची देवपूजा आणि सत्यनारायण पूजन मी मांडत आहे. तर इकडं देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवते. आणि इकडे बघू शकता खूप मोठी मोठी अशी झेंडूची फुलं घेऊन आलेले आहेत. म्हणजे मार्केटमध्ये छोटी फुलं भेटतच नाहीत, खूप जाड जाड अशी, म्हणजे देवाआरती बसतही नाही ते, म्हणजे खूप जड आहेत ते फुलं, त्यामुळे मी साईडला ठेवलेले आणि काही फुलं मी खाली ठेवलेले होते. तर हे फुलं सगळे मी कवरमध्ये भरले, म्हणजे फुलं ना इकडे तिकडे टाकत नाही मी, कुठेतरी नदीमध्ये आपण पाण्यामध्ये हे टाकू शकतो. तर ठेवलेलं आहे इकडे साईडला काढून आणि सगळे देव उचलून मी किचन काउंटर ठेवते. अगोदर देवपूजा करून घेते, मग त्यानंतर इथंच मी सत्यनारायण पूजन मांडणार आहे. म्हणजे फक्त ऊस वगैरे बांधणं, आंब्याचे फांदे बांधणं, परत सगळी पूजेची सामग्री आणून ठेवणार आहे. जी ही बाकीची पुढची तयारी असणार आहे ते ब्राह्मण देवताच करतील. परत मला स्वयंपाक पण करायचा आहे, लागणाऱ्या वस्तू सगळ्या मी देत जाईन. म्हणजे दिनेश पण घरी आहे, तितकं टेन्शन नाही आहे. म्हणजे आज रविवार आहे आणि रविवारी बघा सगळ्यांना सुट्टी असते, तर लहान मुलं वगैरे जेवण करायला येतील, कारण दररोज शाळा वगैरे असते. आज नाही, सगळ्यांचं म्हणजे रविवारी निवांतच असतं, म्हणून मी हा विचार करूनच आज मी सत्यनारायण पूजन इकडं करत आहे.
तर देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवलेला आहे. पूर्ण देवाला मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि इकडे जे फोटो वगैरे ठेवले सगळे काढून मी पुसून घेतलेलं आहे. म्हणजे तिथंच आता सत्यनारायण पूजन मी मांडणार आहे. आणि पाण्याचं काम झालेलं आहे. पाणी वगैरे मी अगोदरच भरून घेतलेलं आहे, म्हणजे पिण्यासाठी एक हंडा, देवासाठी, परत स्वयंपाक जे बनेल अनसूट पाण्याचा बनणार आहे, तर त्यासाठी मी एक हंडा भरून घेतलेला आहे, कॅन भरून ठेवलेला आहे. कारण आज पाणी पण जास्त प्रमाणात लागेल आणि लाईट गेली मग नंतर पंचायत होते, म्हणून सगळं पाणी वगैरे आम्ही सकाळी लवकरच भरलेले. म्हणजे खरं सांगते, 2-3 दिवस झाले व्यवस्थित झोप नाही आहे माझी, म्हणजे रात्रभर झोपच येत नाही. विचार हेच असतो की सकाळी कसं होणार, आता इतकं सगळं करत आहे मी, कशा पद्धतीने होणार, एकतर मदतीला कोणी नाही हा पण विचार येतो. पण काही नाही, जेही आपण म्हणजे विचार करतो ना, देवाला चिंता असते, आपण करणार फक्त आपण असतो, पण सगळं करता करविता देवच असतो. त्यामुळे सगळी आपली कामं सुरळीत होतात. फक्त टेन्शन येते कशा पद्धतीने करायचं, पण एक वेळा सुरुवात केली ना, खरं सांगते सगळी कामं आपली सुरळीत होतात. तर इकडं पाणी घेतलेलं आहे की मोठ्या भांड्यामध्ये देवांना स्नान घातलेलं आहे मी. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, परत इकडं महादेवाची पिंडी, नंदी भगवान अगोदरच मी धुवून घेतला. आरतीचं ताट वगैरे मी सगळं काढून ठेवलेलं आहे, कारण काल आरत्या सगळ्या मी क्लीन करूनच ठेवलेल्या आहेत. फक्त यामध्ये वाती तेल हे सगळं घालायचं आहे. पण अगोदर मी रोजची देवपूजा करून घेते, म्हणजे एक सवासी काम होतं. देवपूजा झाली मग त्यानंतर बाकीची सगळी छोटी मोठी कामं आपली होतच असतात. इकडे बघू शकता आता छान असा दिवस निघालेला आहे. टायमिंग सांगितलं तर 6:30 6:45 वाजलेले आहेत. आता थोड्या वेळात ब्राह्मण देवता येतील. म्हणजे सकाळपासून मी करत आहे तरी पण थोडासा लेट झाला होतोच, कारण आपल्याला सगळं करायचं असतं, एकदम छोटी मोठी कामं असतात हे आणि सगळं करणं गरजेचं पण आहे. तर देवांना स्नान घातलं, कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसलेलं आहे आणि ते हळदी कुंकू चंदन मी लावून घेत आहे. म्हणजे अगोदर अशा पद्धतीने मी हळदी चंदन कुंकू ज्यांना लावून घेते, नंतर मूर्त्या ज्या आहेत ना मी ठेवत असते, कारण नंतर ठेवलं आणि व्यवस्थित ते हळदी कुंकू बसत नाही, मूर्त्या पडत आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने करते. थोडासा वेळ लागतो पण काही हरकत नाही, पण पूजा खूप छान होते अशा पद्धतीनं. आणि फुलं पण मी घेऊन आलेली खूप सारी, देवांना फुलं वाहिलेली आहेत आणि एक लाल म्हणजे गुलाबाचं फुल जे आहे ते उगवलेलं आहे, ते मी बाप्पांना वाहिलेलं आहे. परत दुर्वा पण आणलेल्या होत्या, दुर्वाही वाहिलेल्या आहेत. अशा पद्धतीने रोजची देवपूजा झालेली आहे, देवदर्शन झालेलं आहे. आता आलेली मी बाहेर, तुळशीपूजन उमरापूजनही झालेलं आहे आणि जी ऊसं मी इथं काढून ठेवलेली होती ते आता मी घेऊन जात आहे. दिनेशची आणखीन आंघोळ झालेली, म्हटलं लवकर आंघोळ कर, म्हणजे आता ब्राह्मण देवता आल्यानंतर दिनेश पूजेला बसणार, तर त्याचा आवरत आहे तोपर्यंत इकडे मी पूजा मांडणी करते, म्हणजे ऊस वगैरे बांधून घेते इथं. तर इकडं बघू शकता इथं चौरंगापाशी जी जागा आहे ना थोडीफार पण छान आहे, व्यवस्थित आहे. पूजा वगैरे आपण इथं निवांत करू शकतो. एक आहे ना की इथं बसल्यानंतर ना पूजा व्यवस्थित करता येत नाही आहे. पूजा एकतर काहीतरी आपल्याला मोठी चेअर घ्यायची आहे किंवा वाकूनच पूजा होते, कारण खूप उंचावरती आहे ना त्यामुळे. तर इकडं बघू शकता 5 ऊसा अशा पद्धतीने मी लावलेले आहेत, म्हणजे तितकं व्यवस्थित येत नव्हतं, मदतीला कोणी दिनेश आंघोळ करत आहे. तर मला आता ज्या सगळ्यांचा वेट करत बसेल तर खूप लेट होणार आहे मला, त्यामुळे कुणाचा वेट नाही काही नाही, पटकन आपण जसं जमेल तसं करायचं. तर इकडं मी अशा पद्धतीनं ऊसं बांधून घेतलेले आहेत आणि इकडं चौरंगावरती एक लाल म्हणजे लाल रुमाल मी अंथरलेला आहे, खाली एक पाटा ठेवलेला आहे, म्हणजे आरतीचं ताट, समया वगैरे ठेवण्यासाठी आपल्याला थोडासा स्पेस होईल इथं अशा पद्धतीनं. आणि त्यावरती अशा पद्धतीने मी एक लाल रुमाल अंतरलेले आहे आणि त्यावरती एक ब्लाऊज पीस मी अंतरलेले आहे आणि यावरतीच आता पूजा मांडणी मी करणार आहे. म्हणजे ही जी ब्लाऊज पीस आपण अंतरत आहोत ही ब्राह्मण देवता घेऊन जातात. जी पूजेची सामग्री असते, श्री सत्यनारायण भगवानची पूजा जी केलेली असते ते सगळं आपल्याला ब्राह्मणांना दान द्यायचं असतं. तर नवीन ब्लाऊज पीस अंतरलेले आहे, सत्यनारायणचा फोटो ठेवलेला आहे, जी ही पूजेची सामग्री आहे ती सगळी मी ते समोर ठेवत आहे. म्हणजे ब्राह्मण देवता आल्यानंतर काही मागायला नको, सगळं मी समोर ठेवलेलं आहे. जीही त्यांनी सांगितलेलं आहे, जसं की पूजेला तांदूळ, परत बाकीची जीही पूजेची सामग्री आहे, फळं आहेत जसं ॲपल, केळी, हे सगळं कालच आणलेलं आहे. परत इथं झाडाला सीताफळं आहेत, सीताफळं पण आहेत आणि काय पेरू पण आहेत. सीताफळ काय आणलेलं नाही, पेरू मी आणायला लावलेले आहेत, छान पिकलेले पेरू आहेत. आणि इकडं वस्त्रमाळा, वाती हे सगळं मी अगोदरच करून ठेवलं आहे. मी जसं तुम्हाला म्हणलं की अशी कामं जी आहेत ना अगोदरच आपल्याला तयारी करायची असते. म्हणजे एक 2-4 दिवसाच्या अगोदरच नियोजन झालेलं आहे की कुण्या दिवशी मला काय काय करायचं आहे. म्हणजे शुक्रवारी मी वैभव लक्ष्मी उद्यापन केलं, शनिवारी एक गॅप म्हणजे थोडीफार मी तयारी केली दिवसभरामध्ये. आणि एकतरी पाऊस आहे ना रिमझिम, त्यामुळे कुठली कामच जे आहेत ना लवकर आवरतच नाही आहेत. खूप गोंधळ झालेला आहे पावसामुळे. वातावरण छान असलं की काही वाटत नाही, पण येणं जाणं खूप कठीण झालेलं, बाहेर खूप असं चिखल झालेलं आहे. म्हणजे बाहेर जायला, बाहेरची कामं करायला नको वाटत आहे या पावसामुळे, या वातावरणामुळे. तर असो, ही सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे आणि ब्राह्मण देवता पण आलेले. टायमिंग सांगितलं तर 7 वाजलेले आहेत, म्हणजे 7 वाजेपर्यंत, आणि 6चं टायमिंग दिलेलं होतं. पण <laughs> काम जसं आपण म्हणतो ना की आपण एक प्लॅनिंग घालून चालतो, तरी पण छोटी मोठी कामं जेव्हा करतो तर थोडासा लेट झालेलाच आहे मला, कारण सगळं आवरायचं असतं. कुठलंही म्हणजे सवाशी कामं आपल्याला करायची आहेत. अगोदर रोजची देवपूजा, तुळशीपूजन, उंबरापूजन, पूजेची सगळी सामग्री, पूजा मांडणं, सगळी तयारी झाली. 7 वाजलेले आहेत, ब्राह्मण देवताही आलेले आहेत. आता निवांत इकडे पूजा मांडणी होत आहे. कशा पद्धतीने सत्यनारायणची पूजा झाली, कशा पद्धतीने मी बाकीची तयारी केली, नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.